कसे काय म्हणजे, welcome back to our new vlog. म्हणजे आईसोबत किचनमध्ये असंय आणि आज वार असा बुधवार आणि आमच्याकडे आज जबरदस्त काहीतरी असा, जबरदस्त म्हणजे भारीच. तर काय आहे आज आमच्याकडे?
आज आमच्याकडे असं मटण हे बघा.
तर मटण असा आई मालवणी पद्धतीत मटण बनवतली, आपण थोडासा वेगळा बनवतलो आपण.
हा, सुक्या बनवतलो ज्याच्यात कांदा खोबऱ्याचं वाटण घालूचो नाही, नुसता.
आता तुम्ही म्हणताय मालवणी पद्धत म्हणते, आता आम्ही लोकच मालवणी असो म्हणून आमची पद्धत म्हणा मालवणी म्हणतो, नाहीतर त्याच्यात वाटण नाही हा खरा तर.
वाटण घालूचं ना कांदा खोबऱ्याचा, सुक्या एकदम करूचा भाकरी बरोबर.
तर बघूया कसा होता आणि नॅचरल आपलं मसाल्याचा कलर देखा कसं येता तो बघूया. मेन म्हणजे जसं की आपण बोललो नॉनव्हेजसाठी मसाला आपला यूज होताच म्हणून, तर आज मटन सोबत बघूया.
आता तुम्ही चिकन बघलात, बरेच वेळा चिकन बघलात, उसळी बघलात, तर आता आपण मटण बघूया, सुक्या मटण कसा होता.
मसाल्यासोबत एक्झॅक्ट कसा होता म्हणजे तुमका दाखवलो का तुमका स्पष्ट रिझल्ट कळत. आणि आम्ही त्याच्यामध्ये कोणताही गरम सामान किंवा खडे मसाले वगैरे यूज करणार नाही. नॅचरल जो काय मसाल्याचा कलर किंवा टेस्ट असा तीच तुमच्यापर्यंत पोहोचवचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही जर ज्यांनी घेतले नाही त्यांका तर रिझल्ट माहितीच असा, पण ज्यांनी घेऊक नाही त्यांनी एकदा टेस्ट करून बघा. म्हणजे जर बरेच जण हॉटेलसाठी पण घेतात भरपूर जण, म्हणजे तुमचं हॉटेल असं तर तुमका एक मालवणी चव लोकांका पोचवूक मिळत.
आता एक दोन तीन हॉटेलांका बऱ्यापैकी मसाला गेलो जे रेग्युलर आमच्याकडनंच घेतात. तर आता आपण एका आता म्हणजे आला लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट लावून ठेवूया, थोडं एक अर्धा तास लावून ठेवूया. मीठ टाकूया, हळद टाकूया.
म्हणजे आमका परत एकदा छोटंसं ब्रेक घेऊचो लागतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे एक पदार्थ असा दिव्या या खाना नाही, तर त्याच्यासाठी काहीतरी वेगळा त्यांनी रेडी केलेला असा.
दिव्या मटण खाणार नाही, दिव्या चिकन खाता. तर ते ना हे बघा बिर्याणी केली.
ही हैदराबादी बिर्याणी दिसतात.
सगळं हिरव्या मसाला कमी दिसता, काय केलं काय माहिती.
हैदराबादी म्हणते म्हणजे हैदराबादी चिकन कसं हिरवे असतात तसा. हा.
तर करून
एक चांगला होईल कॉम्बिनेशन, म्हणजे बिर्याणी थोडक्यात होईल आणि त्याच्यासोबत ही मटनची ग्रेव्ही म्हटलं तरी चालतं.
आणि भाकरी.
हा, आणि भाकरी. तर बघूया.
वेगळा काहीतरी.
येस.
आणि पाऊस पण आहे भरपूर बाहेर.
हा, तर चालू करूया.
तर आता आपण काय करूया, आला लसूण पेस्ट.
म्हणजे एकाच टाइमला आपला रील सुद्धा शूट होता, त्याच्यामुळे डबल डबल काही गोष्टी अशा आहेत जे डबल आपल्याला दाखवूक मिळत नाही. तर एक रील असा आणि त्याच्यासोबत ब्लॉग पण असा. तर आम्ही आता काय सगळं म्हणजे टाकून घेतलेलं असा, काय काय टाकलं होतं तुमका दाखवते.
हा, याच्यात आता मी आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकलाय, त्याच्यानंतर हळद मसाला आपलं आणि मीठ टाकलंय. मसाला थोडंच टाकलाय कारण परत तेलात मी थोडं टाकतलंय. हे आता आपण असं सगळं मिक्स करून ठेवूया एक अर्धा तास. आता आपल्या झालेला हे बघा मीठ मसाला लावून, तर हे आता थोडा वेळ झाकून ठेवूया एक अर्धा तास, मसाला मुराले त्याच्यात. आता आपला मटण व्यवस्थित मसाल्यात मुरलेला, आपल्या अर्धा पाऊण तास झालेला आणि आता आपण फोडणी घालूया. तर कुकर ठेवलंय.
म्हणजे आपण कांद्या टमाट्याची फोडणी दिलं, त्याच्यानंतर आता येईन आला लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट टाकल्या आतमध्ये.
थोडा मसाला टाकूया.
मसाला टाकूचा.
आता आपण काय केलं, मटण आपलं फोडणी घातलं आणि यावरती झाकण ठेवून वर पाणी टाकलं, कारण पाण्याच्या उभ्यावर थोडी वाफ येऊन दे.
म्हणजे एक 2-3 मिनिटं झालेली असतात, आता बघूया. बघू शकताय.
पाणी सुटलं.
म्हणजे आपण जर झाकण वरती ठेवलेलं आहे, त्याच्यात पाणी होता ना, आता आपण आतमध्ये पाणी टाकलं होता.
आणि आता आपण झाकण लावून घेऊया आणि 2-3 शिट्टी काढूया, कारण जास्त पाणी टाकायचं नाही, आपण सुक्या करूचा आहे.
कुकर वापरतो म्हणजे काय, हा, लवकर शिजताला त्याच्यामुळे.
लवकर शिजतात.
आता म्हणजे शिट्ट्याची वाट बघूया, लगेच शिजताला नंतर ना.
2-3 शिट्टी झाले का शिजताला.
मंडई शिट्टे तर झालेत आणि 3 एक शिट्टी झाले नाही.
उघडून बघूया. आता आपण अजून थोडा वेळ शिजवचा, पण शिट्टी न लावता
असं शिजवायचं आता.
असं शिजवायचं. आता ह्या मी काय करतोय, टोपात काढते. टोपात करून आपण थोडा अजून शिजत देऊया, म्हणजे थोडा आपल्या सुक्या हव्या ना, मग थोडा आटाक पण होया. आणि ह्याच्यात अजून थोडं म्हणजे मीठ मसाला होय असलो तर आपण बघून टाकू शकतो, जरा टाकून घेऊया.
म्हणजे कुकर फक्त फास्ट शिजण्यासाठी होतो.
हा, आता उकडून घेऊच्यासाठी होतो.
कारण नॉर्मली असा बघितलं तर मटण शिजा खूप वेळ लागता.
हा, मटण शिजाक वेळ लागतं.
म्हणजे आता तुम्ही बघू शकताय, परफेक्ट दिसतंय एकदम. डन झालात ना आता?
झालं. कारण आपल्या भाकरी बरोबर आहे, त्याच्यामुळे एकदमच सुक्या करून उपयोग नाही हा. कारण भाकरी आहे आणि आपल्या बिर्याणी राईस हा थोडं त्याच्यावर खावचा.
राईस पण असा. म्हणजे आता पूर्णपणे रेडी झालेला असं, जसा आपणाक हव्या होता, जेवढा आपणाक जाड हव्या होता ग्रेव्ही सारख्या.
हा, जाड हव्या तितक्या.
ओके, बघू शकताय ह्यो असा मसाल्याचा नॅचरल कलर आणि टेस्ट तुमका आम्ही एक्सप्लेन करून सांगू शकणार नाही, ती अनुभवच्यासाठी तुमका खाली नंबर दिलेलो आहे, त्याच्यावरती ऑर्डर करून मसाला घेऊचो लागतलो.
मसाला घ्यायचा. हे बघा, इतक्या जाड केलेला हा बघा.
कसला दिसता बघा एकदम भारी.
गॅस बंद कर.
चला मंडळी, फायनली जेवणाचो टायमिंग झालेलो असा. भाकरी असा आणि दिव्यान काहीतरी राईस बनवलेला तो, आणि इकडे मटन. आता बघू शकताय थंड झाल्यानंतर थोडासा थंड झाला आता. आणि स्टार्ट केल्यान आई, कशी आहे टेस्ट?
जबरदस्त, एक नंबर.
येवा आपण पण चालू करूया.
तुम्ही पण अशा पद्धतीने करा, खावा आणि कमेंट करून सांगा कसं झालं.
मसाला वापरा. हे बघा, ग्रेव्ही बघा, एक नंबर.